आज वडिलांना म्हणलं आज बिर्याणी करूया. वडील म्हटलं मग जा चिकन वगैरे घेऊन ये. चिकन वगैरे घेऊन आलो तो वडिलांनी यूट्यूबवर जाऊन सगळं केलं तर रेडी तयार. यूट्यूबवर बघत बघत करायला कुकर वगैरे, आलं वगैरे, कांदा, कोथिंबीर वगैरे कापून सगळं ठेवलेलं. इकडे काय रश्श्याला गरम पाणी ठेवलेलं. त्यानंतर मम्मी पण जराशी कोथिंबीर, कांदा वगैरे कापून द्यायला ती. हे बघा आमचं फादर आणि आमची मम्मी. इकडे झाला रस्सा तयार आणि इकडे गिरवी वगैरे मारून झाली तयार. टाटे वगैरे, बिर्याणी वगैरे, भात वगैरे घालून पण वडिलांनी वरण काय वतले काय माहीत नाही काय वतले. झाकण वगैरे झाकले आणि बरोबर 10 मिनिटांत बिर्याणी तयार. हे बघा, हे रश्श्याचं भांडं, रस्सा काय झाला तयार ऑलरेडी. हे झाकण झाकले, डायरेक्ट 10 मिनिटात तयार आहे. बघा, हातातच मला दिलं करून ताट तयार. खा म्हटली, काय खायचं आहे ते. सपन ना तरी पण दाबून खाल्लो. शेवटी केली ती वडिलांनी म्हटलं आणि चविष्ट आहे वातावरण वडिलांच्या आमच्या, त्यामुळे खाली सगळ्यांनी वाटून घेतली.